परिधान केली ज्या क्षणी वर्दी अंगावरती,
वाळून जीवन टाकले आम्ही देशावरती.
सावध आणि दक्ष राहणे हेच ध्येय सर्वांचे.
गुंड पुंड दुश्मनापासून रक्षण या देशाचे.
माघार नाही माहित आम्हा, लढतो प्राणपणाने.
विजयाने फडकवू तिरंगा आमुच्या बलिदानाने.
ही वर्दी अभिमानाची.
सलाम वर्दी, सलाम वर्दी.
नमस्कार, सलाम वर्दी या कार्यक्रमामध्ये आपणा सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत. पोटापाण्यासाठी काहीतरी उद्योग तर प्रत्येकालाच करावा लागतो आणि मग चरितार्थासाठी काय करायचं याविषयीच्या अनेक शक्यता आपल्याला खुणावत असतात. करिअरचे अनेक ऑप्शन्स दिसत असतात. पण यापैकी जे लोक वर्दी धारण करण्याचा निर्णय घेतात ते नक्कीच त्यांच्या आयुष्याला कलाटणी देणारा निर्णय घेत असतात. कारण वर्दी केवळ चरितार्थाचं साधन देते असं नव्हे, तर वर्दी तुमच्याकडून अपेक्षा करते ती उत्तम चारित्र्याची. एक माणूस म्हणून अनेक गुणांचा उत्कर्ष तुम्हाला वर्दी धारण करायला लावते आणि म्हणूनच वर्दीधारकांविषयी एक विशिष्ट आदर आपल्या मनात असतो आणि आपण नकळत म्हणून जातो सलाम वर्दी. असंच ज्यांच्याविषयी म्हणावं असे महाराष्ट्राचे सुपुत्र ब्रिगेडियर उदयकुमारजी देशमुख आपल्याबरोबर आहेत. नमस्कार सर, कार्यक्रमात आपलं मनपूर्वक स्वागत.
नमस्कार. Thank you.
एकोणीसशे एकाहत्तरच्या युद्धामध्ये प्रत्यक्ष सहभागी झालेले, गेल्या पस्तीस वर्षाहून अधिक अशा आपल्या सेना दलातल्या कारकिर्दीमध्ये ज्यांनी अनेक विक्रम गाजवलेले आहेत अशा सरांशी गप्पांना सुरुवात करण्यापूर्वी पाहूया त्यांच्याविषयीची ध्वनिचित्रफीत.
ज्या काळी प्रसिद्धी माध्यमं आजच्यासारखी प्रगत आणि सहज उपलब्ध नव्हती, त्या काळी देशासाठी प्राणपणाने लढलेल्या अनेक योद्ध्यांची महती ठळकपणे जगासमोर आली नाही. त्यामुळे एका मर्यादेपलीकडे एखाद्या युद्धाचा किंवा अटीतटीच्या प्रसंगाचा इत्थंभूत वृत्तांत आजच्या पिढीसाठी उपलब्ध नाही. स्वातंत्र्योत्तर काळात साठ सत्तरच्या दशकात झालेल्या युद्धात किंवा मोहिमेत अनेक जाबाज अधिकाऱ्यांनी प्रतिकूल परिस्थितीत मोठ्या खुबीने यशस्वी खेचून आणली. पण त्या जाबाज अधिकाऱ्यांनी ते युद्ध कसं जिंकलं, कोणत्या परिस्थितीत जिंकलं, कोणती संकटं उभी ठाकली होती, त्यावर कशी मात केली याबाबत अनभिज्ञता आहे.
म्हणूनच त्या काळातील युद्धजन्य परिस्थितीत प्रत्यक्ष सहभाग घेतलेल्या एका बहादर योद्ध्याच्या वर्दीला आज आम्ही सलाम करणार आहोत. ब्रिगेडियर उदयकुमार देशमुख एकोणीसशे एकाहत्तरच्या भारत पाक युद्धात बांगलादेश भूमीच्या उंच पहाडी तटबंदीच्या प्रतिकूल भागात लढा देणाऱ्या रजपूत रेजिमेंटने महत्त्वपूर्ण कामगिरी बजावली होती, ज्याचे पडसाद शत्रूला हतबल करून विजयश्री खेचून आणण्यात प्रवर्तित झाले आणि अशा अनेक आघाड्यांवर स्वतःच्या चणाक्ष कार्यकर्तृत्वाने मोहीम फत्ते करणारे ब्रिगेडियर उदयकुमार देशमुख आजही सुरक्षा संबंधी तसेच सैन्याच्या साहसी खेळात झोकून कार्य करत आहेत. आजन्म देशसेवेचे व्रत घेतलेल्या ब्रिगेडियर उदयकुमार देशमुख यांच्या वर्दीला आमचा सलाम.
सर, गप्पांना सुरुवात करताना तुमच्या बालपणापासून करायला आवडेल. अ, काय असं झालं की तुम्हाला असं वाटलं की आपण सेना दलात जावं?
जरूर.
तुमच्याकडे अशी मिलिटरीची बॅकग्राऊंड काही होती का घरी?
अशी मिलिटरीची बॅकग्राऊंड, माझे मामा आर्मीत होते, पण ते फार कमी काळ होते.
हं. हं, हं.
परंतु मिलिटरीची बॅकग्राऊंड अशी आहे की मी आम्ही एकोणीसशे बासष्ट एकसष्ट बासष्ट साली मुंबईला आलो. माझे वडील प्रशासकीय अधिकारी होते
हं.
आणि बासष्ट आणि पासष्ट या अडीच वर्षातच भारत चीनमध्ये आणि भारत पाकिस्तानमध्ये युद्ध झालं.
हो. हं.
तिथे N C C, National Cadet Corps हे कंपल्सरी होतं.
हं. हं.
मी एन सी सीमध्ये अंडर ऑफिसर होतो.
अच्छा.
त्यामध्ये मी दोन तीन कॅम्पसुद्धा अटेंड केलेले आहेत.
हं, हं.
आणि माझे वडील आणि आई, आमच्या कुटुंबात माझ्या वडिलांनी आईंनी दोघांनी सांगितलं, तुला जे काही करिअर करायचं आहे ती निवडण्याची तुला पूर्ण मुभा आहे.
वाह! हं.
आणि तुम्ही बघितलं असेल, आर्मी किंवा डिफेन्स फोर्सेस हे एक असं करिअर आहे जिथे सगळ्यात कमी वयात तुम्हाला अधिकार प्राप्त होतात.
हं. खरं आहे.
जसं मी ओ टी एला मी ओ टी एहून नाईन्टीन सेवन्टी वनमध्ये कमिशन झालो
हं.
आणि वीस वर्ष दहा महिन्यातच माझं कमिशन झालं.
हं.
इतकं कमी वयात
मग तुम्ही केवळ वीस वर्षाचे होतात.
की वीस वर्ष दहा महिने, दोन दोन महिने जरा
आणि बासष्ट आणि पासष्टची युद्ध तर तुम्ही सिव्हिलियन्स म्हणून पाहिलेली आहेत, विद्यार्थी म्हणून.
विद्यार्थी म्हणून
आणि एकाहत्तरच्या युद्धात तुम्ही सहभागी आहात.
मी एकाहत्तरच्या युगात सहभागी आहे.
हं, म्हणजे तुमचं जवळजवळ पहिलंच पोस्टिंग असेल ते?
पहिलं पोस्टिंग मी मार्च एकोणीसशे एकाहत्तरमध्ये कमिशन झालो ओ टी मद्रासमधनं.
हं.
मार्च आणि डिसेंबर या दरम्यानच्या काळात सगळ्यात पहिले माझं पोस्टिंग कलकत्त्याला I S ड्युटीमध्ये झालं.
हं.
तिथे आम्ही एक दोन महिने होतो, ज्याच्यामध्ये नक्षल ऑपरेशनसाठी आमची डिप्लॉयमेंट होती.
हं, हं.
तिथून आम्ही बंगालमध्ये गेलो, कारण युद्धाचे ढग हे येत होते.
हं.
ईस्ट पाकिस्तान, पूर्व पाकिस्तानकडनं पुष्कळ शरणार्थी येत होते.
हं, हं.
रोज जवळजवळ हजारोंनी शरणार्थी येत होते आणि साधारणतः सप्टेंबर ऑक्टोबरपर्यंत ही संख्या एक कोटीवर गेली होती.
बापरे!
त्याच्यानंतर इंदिरा गांधींनी निर्णय घेतला की भारताला पाकिस्तानबरोबर युद्ध हे करावंच लागेल, तोपर्यंत शरणार्थीची संख्या आणि ईस्ट पाकिस्तान, आत्ताचे जे बांगलादेश आहे त्यांच्या त्याचा प्रश्न काही सुटणार नाही.
हं, हं, हं. मग युद्ध अटळ.
अशा युद्धजन्य परिस्थितीमध्ये आम्ही बंगालमधून, आता बॉ बॉर्डर तिथे मालदा जिल्ह्याची आणि बालुरघाट जिल्हा आहे बंगालमध्ये आहे, याच्या बॉर्डरमधून आम्ही माझं युनिट डिप्लॉय झालं वेगवेगळ्या ठिकाणी बांगलादेशच्या बॉर्डरवर.
हं, हं. हं. हं, हं.
हे झालं साधारणतः ऑक्टोबर सप् ऑगस्ट ते ऑक्टोबरच्या काळात. आणि नोव्हेंबरमध्येच खरं म्हणजे परिस्थिती ती त्या सेक्टरमध्ये बिघडलेली होती.
हं.
पाकिस्तानमध्ये पुष्कळ जवळजवळ बदलाव होत होते आणि जनरल नियाझी आणि पाकिस्तानी आर्मीनी फार अत्याचार बांगलादेशमध्ये सुरू केले होते.
हं, हं.
तर माझा त्यावेळेचा एक्सपिरियन्स असा आहे, सगळ्यात पहिले युद्ध सुरू व्हायच्या पहिले मला टास्क मिळाला बांगलादेशची सीमा पार करून जवळजवळ आठ ते नऊ किलोमीटर आतमध्ये जाऊन काही एक विशिष्ट माहिती गोळा करायची होती.
हं. हं. ओह!
माझ्याजवळ माझी पूर्ण प्लटून होती.
हं.
एक प्लटून साधारणतः चाळीस एक लोकांची असते. दोन तीनदा थोडासा रस्ता चुकलो रस्ता चुकलो हां, पण आमच्याकडे नेव्हिगेशन चार्ट वगैरे असतात सगळे.
हं. हो, कारण माहिती तर काहीच नसेल. हं.
रस्ता थोडासा चुकलो, परंतु बिलकुल वेळेवर, वेळेवर म्हणजे ही गोष्ट जरा हे आहे, वेळेवर म्हणजे बरोबर चार वाजून दहा मिनिटांनी आम्ही आमच्या ठिकाणावर पोचलो.
हं.
तिथून ते पाचशे गज जरा दूर होतं.
हं.
पोचल्यानंतर सगळ्यात पहिले एक टिटवी पक्षी असतो बघा, हां, ते नेहमी आवाज करत असते, हां, आणि ते आवाज करते तिथे जिथे बच्चे वगैरे तिथे असतात ना तिचे, त्या बाजूने आवाज करते,
हं. हां. हं.
त्याच्या थोडासा दुरून. आणि कोंबडा साधारणतः सूर्योदयाच्या त्याच वेळेला दोन कोंबड्यांनी आराव दिला आणि टिटवीने बोलली.
आरवतो. हं. हं.
माझ्या जवानांनी मला सांगितलं, साहब आगे दुश्मन है. म्हणाला बिलकुल ठीक आहे.
हं.
मग त्याप्रमाणे आम्ही आमच्या ह्याच्याप्रमाणे थोडंसं फैललो, आम्ही हे केलं, इन्फॉर्मेशन घेतली, जे काय आम्हाला बघायचं होतं, कुठचे आहे, काय आहे, किती आहे, काही माइन्स आहेत का, काही टँक्स आहेत का, आर्टलरी गन्स आहेत का, किंवा मॉर्टर्स डिप्लॉय आहेत का, ही सगळी इन्फॉर्मेशन घेऊन तिथे ग्राउंड कसं आहे, धान किती मोठं झालेलं आहे किंवा धान पेरलेलंच नाही आहे का, ही सगळी इन्फॉर्मेशन घेऊन आम्ही परत आलो.
हं. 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 बरं.
परंतु येता येता सूर्योदय झाला होता.
हं.
नॉर्मली सात किलोमीटरचं अंतर चालायला लष्कराला काही एक घंटा लागेल जास्तीत जास्त, आम्हाला जवळजवळ पाच घंटे लागले.
हो. बापरे!
सगळ्यांच्या नजरा चुकवून. तिथे not Pakistan आर्मीच नव्हती, पण काही रझाकारही होते जे पाकिस्तानने सिव्हिलियन पॉप्युलेशनला हत्यार देऊन हे केलेले होते.
हं.
त्या सगळ्यांच्या नजरा चुकवून आम्ही आमच्या इलाक्यात आलो. आमच्या इलाक्यात एक दोनशे गज, दोनशे तीनशे गजनी आल्यानंतर राईट साईडला पाकिस्तानची रेग्युलर आर्मी होती, लेफ्ट साईडला डावीकडे सुद्धा एक पाकिस्तानची कंपनीच होती आणि मधून मधून जवळजवळ एक छोटासा नाला होता, तिथूनच आम्हाला इन्फिल्ट्रेट करून परत जायचं होतं, म्हणजे परत एक्सफिल्ट्रेट करून.
हं. हं. हं, हं. हं.
त्यासाठी आम्हाला जवळजवळ अडीच घंटे लागले. आणि ते कार्य पूर्ण केल्यानंतर आम्ही ज्यावेळेला इथे आलो, डीब्रीफ झालं, त्यावेळेला आम्हाला आमच्या माझ्या तुकडीला शाबाशी मिळाली.
हं. हं.
तेच आमच्यासाठी पुष्कळ होतं.
खरं आहे.
त्याच्यामध्ये एकही कॅज्युअल्टी झालेली नव्हती.
हं, हं, हं.
आणि ती इन्फॉर्मेशन जी होती ती पुढे तीन डिसेंबरनंतर फार उपयुक्त ठरली.
म्हणजे शत्रूच्या थेट गोटात जाऊन बातमी काढून आणण्याचं खूप मोठं काम त्यावेळेस तुम्ही केलं.
करेक्ट. आणि ह्याच्यामुळे झालं काय, इनिशियल स्टेजमध्ये, प्राथमिक स्टेजमध्ये सुद्धा एक सेकंड लेफ्टनंट या नात्याने भारतीय लष्कराचा नवीन नवीन कमिशन झालेल्या अधिकाऱ्यांनी एक फार आत्मविश्वास माझ्यामध्ये आला की युद्धजन्य परिस्थितीमध्ये सुद्धा मी माझ्या ट्रूप्सला हाताळू शकतो.
हं. हं. हो. बरोबर.
त्याच प्रकारचा विश्वास आपल्या ट्रूप्सला देणं आणि ट्रूप्सनं तो घेणं आणि ट्रूप्सनी तुमच्या तुमच्या तुकडीने तुमच्यावर दाखवणं हे युद्ध युद्धात किंवा बाकीच्या ठिकाणीसुद्धा हे फार महत्त्वपूर्ण असतं.
हं. हं. बरोबर आहे. तुमचं नेतृत्व त्यांनी मान्य करणं आणि तुमच्या नेतृत्व गुणांचा तुम्ही प्रत्यय देणं, ह्या दोन्ही खूप महत्त्वाच्या गोष्टी आहेत.
बरोबर बरोबर
पण हे सगळं ऐकत असताना यावेळेस त्यांचं वय फक्त वीस वर्षाचं आहे. ही गोष्ट मला वाटतं खूप लक्षात घेण्याजोगी आणि आपल्या सैन्य दलामध्ये असे अनेक तरुण ही जबाबदारी हाताळत असतात, हे मला वाटतं खूप शिकण्यासारखं आहे या गोष्टीकडून. छत्तीस वर्षाच्या तुमच्या कारकिर्दीमध्ये अनेक पोस्टिंग्स, भारतासारखा देश आपण म्हणतो विविधतेने नटलेला आहे, त्यामुळे तितकंच वैविध्य भौगोलिकदृष्ट्या, हवामानदृष्ट्या, माणसं वेगवेगळी आहेत, प्रत्येक ठिकाणची भाषा वेगळी, रीती पद्धती वेगळ्या, जेवण वेगळं, या सगळ्या वेगळेपणाचा तुमचा अनुभव कसा आहे?
बरोबर. या वेगळेपणाचा अनुभवापेक्षा मी तुम्हाला अजून दोन गोष्टी सांगतो.
कुठे? हं.
एकाहत्तरच्या युद्धामध्ये, कारण तुमचं नेतृत्व बिल्डिंग होतं, बिल्ड होत असतं.
हो, हो.
एक दुसरा हे सांगतो, आमच्या बाजूला
हं.
पाकिस्तानचं सिक्स्टीन पाकिस्तान डिव्हिजन होतं आणि फोर फ्रंटियर फोर्स ही बटालियन होती.
हं.
फोर फ्रंटियर फोर्स ही फार पाकिस्तानची जुनी नावाजलेली बटालियन आहे.
हं.
एक दिवशी, तो दिवस होता अठ्ठावीस नोव्हेंबर,
हं.
पाकिस्तान सिक्स्टीन पाकिस्तान डिव्हिजनचे जी ओ सी बिलकुल हिली
हं.
त्या रेल्वे लाईनच्या समोर आले,
हं, हं.
रेल्वे लाईनच्या समोर आले. आणि त्या दिवशी मी एक रॉकेट लॉन्चर जे बंकर बस्टिंगसाठी आम्ही इस्तेमाल करतो किंवा अँटी टँक वेपन म्हणून इस्तेमाल करतो, त्याचं टेस्टिंग करायला गेलो होतो.
हां. हं. बरं.
आणि सग आणि आमच्याजवळ बी एस एफची एक प्लटून पण होती आणि माझी एक, माझ्या त्यांनी सांगितलं, साहेब जीप आ गया. मला फायर. आम्ही फायर केलेपर्यंत ती जीप एकदम पाठी गेली.
हं.
ही गोष्ट सोळा डिसेंबरला पाकिस्तानच्या सिक्स्टीन पाक डिव्हिजनचे जी ओ सी होते मेजर जनरल शाह, त्यांनी आमच्या जी ओ सीला सांगितली की मैं तो अट्ठाईस नवंबर को जाने वाला था, क्या हिली वालों ने इतना फायर किया की कुछ पूछो मत.
हं. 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 हं.
आणि तुम्ही असं हे झालं. आणि तो फार आम्हाला तो प्रसंग त्यानंतर लागला. आणि मी त्या दिवशीच माझ्या जवानांना सांगितलं, देखो जिओ से साहब पूछ रहे थे, हम जिओ से मिस हो गए.
हं.
तर त्या प्रकारे तो एक एक दुसरा एक्सपिरियन्स होता.
हं, हं.
आणि विविध भागाचा तुम्ही जो मला विचारला विविध प्रांताचा, तर युद्धजन्य परिस्थितीमध्ये बांगलादेशपासूनच आपण सुरू करूया.
हो, हां. हं.
हा जो एकाहत्तरचं युद्ध आम्ही लढलं ते उत्तर बंगालमध्ये लढलं.
हं.
उत्तर बंगाल किंवा बंगालचा प्रांत आहे हा नदी नाल्यांनी भरपूर आहे.
हं.
ह्याच्यामध्ये नोव्हेंबर डिसेंबरपासून धान येतं, डिसेंबरपर्यंत धान साधारणतः एक ते दीड फीट वाढतं.
हं.
हिली जी जागा आहे हा हिली दोन आहे, एक पाकिस्तान हिली होती आणि एक इंडियन हिली होती.
इंडियन हिली. हं.
या दोन हिलीमध्ये मिळून अकरा राईस मिल्स आहेत, तांदूळाच्या मिल्स आहेत
बरं.
आणि हिलीचं रेल्वे स्टेशन आहे आणि रेल्वे लाईन जी आहे ती पाकिस्तानातून जाते.
हं. हं.
म्हणजे काय, स्लीपर्स, रेल्वे लाईनच्या खालीच्या स्लीपर्स, रेल्वेचे रूळ म्हणजे स्टील, सिमेंट, पाणी,
हां. हं.
मुबलक पाणी हे उपलब्ध आहे तुमचे डिफेन्सेस तयार करायसाठी.
बरोबर. बरोबर.
पूर्ण डिफेन्सेस जे होते ते दोन दोन लेअरमध्ये होते. एक ग्राउंड फ्लोअर, ग्राउंड लेअर आणि एक वरचा लेअर.
हं.
म्हणजे डायरेक्ट हिट जरी झाला बंकरला तरी मनुष्यहानी किंवा जीवितहानी किंवा हे कॅज्युअल्टी होणार नाही, अशा प्रकारचे बंकर्स त्यांनी बनवून ठेवलेले होते.
हं. हं, हं. हं, हं. हे बंकर्स कोणी बनवले होते?
पाकिस्तान पाकिस्तान साईड आणि राईस मिल.
ओह! हं, हं.
आणि त्या प्रकारे राईस मिलनंतर काय होतं, तिथे जरा आर्थिक स्थिती त्या लोकांची फार चांगली होते, त्याच्यामुळे घरं वगैरे सगळे जे आहेत ते सिमेंटेडचे होतात.
हं.
त्या सगळ्या घरांचा बिल्टअप एरियाचा पूर्ण ॲडव्हान्टेज घेऊन पाकिस्तान सैन्याने पूर्ण हिली आणि आजूबाजूचा प्रदेश हा घेतलेला होता.
हं, हं, हं.
त्याच्यामुळे हिलीपासून पाबनापर्यंत रिअर एरियामध्ये जायचा रस्ता होता.
हं, हं.
आणि जोपर्यंत तुम्ही ॲक्सिस क्लिअर करत नाही तोपर्यंत तुम्ही ॲडव्हान्स करून ती ॲक्सिस क्लिअर करत नाही तोपर्यंत पाठवून असं सैन्यबळ तेढं येऊ शकत.
हं. सैन्य जाऊ शकत नाही. बरोबर. हं.
ही एक मोठी कामगिरी होती.
हं.
म्हणून त्यावेळेला टॅक्टिक्स होती बायपास आणि रिअरमधून अटॅक करायची, म्हणजे जे आहे ते आयसोलेट करायचं.
हं.
पाण्याचा प्रश्न मी तुम्हाला हे सांगतो कारण की ते पाणी एकदम रेल्वे स्टेशनच्या चार चार पाच पाच लाखाचं जर पाणी जर तुम्हाला समोर फेकलं तर इतका चिखल होतं की माणसाला ॲसॉल्ट करणं मुश्किल होऊन जातं.
हं. बरोबर.
आणि ॲसॉल्ट करताना जर तुमची स्पीड जर कमी झाली तर तितकीच तुमची कॅज्युअल्टी कमी होते.
हं. बरोबर.
म्हणून दुसरा किंवा तिसरा एक्सपिरियन्स माझा हा आहे की आम्ही सहा डिसेंबर तीन डिसेंबरला पाकिस्तानी सगळ्या याच्यावर अटॅक केला, पाचही एअरफील्डवर, आग्रा, श्रीनगर, दिल्ली, बाकीच्या अवंतीपूर, ह्या सगळ्या अमृतसर सगळ्या एअरपोर्टवर त्यांनी अटॅक केला आणि युद्ध सुरू झालं.
हं. हं. हं.
I mean President Yahya Khan, General Yahya खानने सांगितलं की पाकिस्तान वॉर विथ इंडिया.
हं.
आणि हिली कॅप्चर हे फार इम्पॉर्टंट होतं कारण उत्तर बंगाल बांगलादेश हा त्यामुळे कॅप्चर होत नव्हता, म्हणून बायपास करून आम्ही पाठीव हे केलं.
हं, हं. हं.
परंतु माझा पर्टिक्युलर एक्सपिरियन्स आहे, मी फ्रंटल अटॅक केला.
हं.
त्यावेळेला पाकिस्तानी सैन्य विड्रॉ होत होतं आणि चार पाच बंकर क्लिअर केल्यानंतर चार पाच बंकर क्लिअर केल्यानंतर आम्हाला हे लक्षात आलं की सगळ्या बंकर्समध्ये त्यांनी बुबी ट्रॅप्स, बुबी ट्रॅप्स म्हणजे एक प्रकारचं इम्प्रोवाइज एक्सप्लोजिव्ह डिव्हाइस असतं, त्याच्यामध्ये जर तुम्ही हे केलं किंवा वायर जी क्रॉस केली तर तुमची कॅज्युअल्टी होऊ शकते.
हं. ओह! हं.
बहुतेक बंकर हे त्यांनी बुबी ट्रॅप करून ठेवलेले होते, त्याच्यामुळे ते डिफ्यूज करायसाठी थोडा वेळ लागला, परंतु ते कारवाई आम्ही दुपारी चार साडेचारपर्यंत केली.
ओह! हं. मग किती तास ही चालली असेल कारवाई?
ही आमची हिली आम्हाला तीन तारखेपासून आम्ही त्याच्या पाठी होतो, परंतु असॉल्ट आम्ही सहा तारखेला केला आणि हिली आठ घंट्यात, रात्रीचे आठ घंटे आणि दिवसाचे जवळजवळ सहा सात घंटे ह्याच्यात आम्ही कॅप्चर केली.
हं. अच्छा. हं. मग भारतीय सेनेकडे ते आलं. भारतीय सेनेने ते त्याच्यावर ताबा मिळवला.
भारतीय सेनेने ते पूर्ण कॅप्चर केलं, बल्कि माझ्या युनिटने ते कॅप्चर केलं.
हं, हं, हं.
आम्ही सैन्याची तुकडी एक बटालियन आणि ब्रिगेड आणि डिव्हिजन, मी ट्वेंटी माउंटन डिव्हच्या अंडर ही लढाई लढली.
हं. हं.
त्यापैकी माझी ब्रिगेड जी होती ती आम्ही दोन ब्रिगेडमध्ये one six five two zero two ब्रिगेडमध्ये आम्ही लढलो. तर या माझ्या बटालियननी ही कारवाई केली आणि आम्ही फोर फ्रंटियर फोर्स ह्या बटालियनच्या पूर्ण जी काही इलाका त्यांचा होता डिफेंड करायचा त्या पूर्ण इलाक्यावर आम्ही कब्जा केलेला होता.
बरोबर. हं.
आणि as a matter of interest ज्यावेळेला आम्ही त्यांच्या ऑफिसर्स मेसमधनं त्यांचे कागदपत्र हासिल केले त्यावेळेला आमचं एक मेसबुक असतं, ते मेसबुक आम्ही घेतलं आणि चार पाच दिवसानंतर कोणीतरी ते चाळत असताना पता चालला की त्याच्या दहाव्या की बाराव्या पानावर हिस्ट्रीमध्ये आहे लिहिलेलं आहे I C, म्हणजे माझा जसा नंबर I C आहे Indian commission, I C fourteen चौदा second lieutenant S H F J Manekshaw calling on त्या मेसमध्ये.
हं. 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 हं, हं.
ते लढाईनंतर आम्ही फील्ड मार्शल मानेकशांना तो फोटो पाठवला.
हां, हां.
मानेकशॉ वॉज व्हेरी हॅपी. आमच्याकडे पत्र पण आहे की yes I was in that unit.
हं, हं. हं, हं, हं.
त्यानंतर आम्ही हे सगळं सुरू केलं. उत्तर बंगाल जो आहे तो वेस्ट दिनाजपूर, पश्चिम दिनाजपूर, उत्तर दिनाजपूर
हं.
आणि पाबना, राजशाही आणि नटोर हे जिल्हे आहेत त्याचे.
हं. हं, हं.
आणि अल्टिमेटली डंकन ब्रिज आहे जो ब्रह्मपुत्रावर आहे आणि जो जॉईन करतो उत्तर बंगाल आणि ढाकाला, तिथे हे आमचं सैन्य लीन ऑन झालं, म्हणजे त्यांनी हे घेतले.
हं. हं, हं.
ह्याच्यामध्ये आम्ही जवळजवळ आमच्या ट्वेंटी माउंटन जवळजवळ चौदा हजार पाकिस्तानी सैनिक हे युद्धबंदी बनवले,
ओह! हं.
हे युद्धबंदी बनवले गेले.
बरं.
आणि पंधरा मार्च पंधरा मार्च एकोणीसशे एकाहत्तर एकोणीसशे बहात्तरपर्यंत हे बांगलादेशमध्येच ठेवण्यात आले, जोपर्यंत भारतात भारतीय हद्दीत पी डब्ल्यू कॅम्प होत नाहीत.
हं. हं, हं.
या सिक्स्टीन पाक डिव्हिजनसाठी अलाहाबादला पी डब्ल्यू कॅम्प झाला.
हं, हं.
आणि प पहिल्या ट्रेनमधनं पंधरा मार्चला एकोणीसशे बहात्तर साली संपूर्ण हिंदुस्थानचं सैन्य जे होतं ते बांगलादेशहून भारतात परत आणलं गेलं,
हं. बरं. हं.
भारतात आले. त्याबरोबर हे पी डब्ल्यूसुद्धा भारतात आले.
हं, हं.
आणि भारतातून मग मालदाहून, मालदा नावाची जे आहे, मालदाचा आंबा बडा फेमस आहे, आणि ते एप्रिल मे महिन्यात तो आंबा येणार होता, आम्ही तो खाऊ शकलो नाही.
हं.
एनिवे, तर ते ट्रेनमधून आम्ही बांगलादेशहून ह्या लोकांना अलाहाबादला आणलं.
हं.
हा एक फार मोठा एक्सपिरियन्स होता.
हं.
जवळजवळ अठराशे पन्नास सैनिक, ऑफिसर्स, जे सी ओज, जवान पाकिस्तान आर्मीचे हे संपूर्ण ट्रेनमध्ये होते.
हं, हं. हो.
आणि त्याच्यासाठी चार दिवस मालदाहून अलाहाबादला यायसाठी राहणार असते.
हं, हं. त्यात जोखीमही खूप आहे.
फार जोखीम. त्यासाठी सगळ्या खिडक्या बंद करण्यात आल्या.
हं.
सेकंड क्लासमध्ये त्या सगळ्या कॉरिडॉर जे आहेत ते बंद करण्यात आले.
हं.
वॅगन्स लावण्यात आल्या पाठी, ज्याच्यामध्ये कुकहाऊस होत्या.
हं, हं.
चार दिवस त्यांना खायचं पण द्यायचं आहे ना.
हो, हो.
सगळे पाकिस्तान आर्मीचे कुक त्याच्यामध्ये, ते कुक करायचे.
हं.
आम्ही दोन घंटे हॉल्ट करायचो मध्ये, कुक करायचे ते पंधरा पंधरा वीस वीस माणसं आणि आमचे रिझर्व्ह वीस, दोन्हीच बाजूंनी हे सैन्य, त्यांना खा जेवण द्यायचे.
हं. हं. हं.
ज्यात जो काही आजारी असेल त्याला औषध पाणी, डॉक्टर फिरायचे.
औषध पाणी देणं.
पाकिस्तानी डॉक्टर्स पण होते.
हं. कारण हा प्रवासही बऱ्याच अ, चार दिवसांचा.
चार दिवसाचा चार दिवसाचा आणि रात्री हे सगळं जेवण रात्री बनवायचं आणि स्टेशनवर गाडी उभी नाही करायची, कारण बिलकुल प्रॉब्लेम तिथे.
हं. हं, हं. बरोबर.
म्हणून मध्ये कुठेतरी आम्ही ब्रेक घ्यायचो, ॲडमिनिस्ट्रेटिव्ह ब्रेक.
हं, हं.
आणि प्रायोरिटी असते ह्या प्रकारच्या, तर आमची हॉट रेड प्रायोरिटी होती.
हं, हं.
तर सगळ्या म्हणजे मध्ये मध्ये पाणी पण भरायचं, तर तर छोटासा रेल्वे स्टेशनवर पाणी भरायला, नाही तर रोगराई फैलायची त्या चार दिवसातच.
हं, हं.
असं करून चार दिवसात आम्ही अलाहाबादला पोचलो.
हं, हं.
सगळ्यात पहिली कमेंट, सगळ्यात पहिली प्रतिक्रिया आली असेल तर ती पाकिस्तान आर्मीच्या काही जवानांची फॅमिलीज होत्या, कुटुंब होतं तिथे.
हं. हं. हं.
त्याच्यापैकी एक बाई आल्या, दोन तीन
हं.
बुरखाधारी होत्या त्या, पण एकीने बुरखा हे आपला व्हील काढली आणि मला म्हणाली ती, भाईसाहब आपकी बहुत बहुत मेहरबानी. मैं नहीं, ऐसे मेहरबानी की क्या बात है, ये तो हर सैन्य का काम है.
हं.
एक बार युद्ध हो गया, लड़ाई हो गई, तो फिर आ, ये बैर ख़त्म हो जाता है, दुश्मनी ख़त्म हो जाती है.
बैर खतम. हं.
और आप तो फैमिली है, आपके साथ क्या दुश्मनी थी?
हं.
कोई दुश्मनी नहीं थी. नहीं साहब, जब कभी आपका एन सी ओ हर एक हॉल्ट के ऊपर आके चेक करता था. और मेरा छोटा लड़का था, त्याचा एक मुलगा बांगलादेशमध्येच बॉर्न झालेला होता, सहा महिन्याचा मुलगा होता तिथं.
हं, हं, हं. त्यांच्याबरोबर फॅमिलीज पण होत्या काही?
काही फॅमिलीज होत्या, फार कमी, हातावर मोजण्या इतक्या.
हं.
पण त्यापैकी आमच्या ट्रेनमध्ये पाच फॅमिलीज आम्ही घेऊन गेलो होतो.
हं, हं.
उसको जब कभी दूध लगता था तो दूध उन्होंने दिया, और फ्रेश मिल्क नहीं था तो पाउडर का दूध लिया.
हं.
हमारी फैमिली की बहुत अच्छी देखभाल हुई.
हं. खरंय. मला वाटतं हा खूप बोलका प्रसंग आहे, कारण आणि अशा पद्धतीने शत्रूला वागवणं हे मला वाटतं भारतीय सैन्याचं एक वैशिष्ट्य म्हटलं पाहिजे आणि तिथे आपली भारतीय संस्कृती नक्कीच कुठेतरी आपल्याला दिसते.
येस, हा फार बोलका प्रसंग आहे. बरोबर.
याच एका छान विचारासह आज इथेच रजा घेऊया. भेटूया सलाम वर्दीच्या पुढच्या भागामध्ये. सर, खूप खूप आभार. धन्यवाद.
धन्यवाद. जय हिंद. सलाम वर्दी.
जय हिंद सर.